आमची शाळा लय दिवसापासून बंद आहे. आमची शाळा लवकर चालू करा. आमचे पाय खूप दुखतात आणि बोचको पण पाठीवर घेऊन जावं लागतं. पटकन चालू करा शाळा.
माझं नाव राज असरोंडकर, कायद्याने बघा लोकचळवळीचा संस्थापक. माझ्या मागे जी शाळा आपल्याला दिसते आहे, उल्हासनगर महानगरपालिकेच्या शाळेची इमारत आहे. या जागेवरती महानगरपालिकेच्या शाळेची बैठी इमारत होती, जुनी झालेली कौलारू टाईपची ती इमारत होती. 2017-18 पासून या जागेवरचं महानगरपालिकेचं शालेय शिक्षण हे जवळजवळ संपुष्टात आलेलं होतं, बंद झालेलं होतं. त्याचं कारण असं, एकतर दुरुस्तीच्या नावाखाली शाळा बंद पाडण्यात आली, पर्याय कुठलाही उपलब्ध केला गेला नाही आणि सरळ शाळा बंद करण्यात आली. आणि त्यानंतर इथल्या ह्या परिसरातला भैयासाहेब आंबेडकर नगर असेल, रमाबाई आंबेडकर नगर असेल, या सगळ्या परिसरातल्या विद्यार्थ्यांची मोठी परवड झाली, त्या मुलांच्या पालकांची मोठी परवड झाली. आणि विशेषतः पालक म्हटल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की मुलांना शाळेमध्ये सोडायचं आणायचं काम या त्यांच्या आया करत असतात आणि त्यामुळे एक प्रकारे ती महिलांचीच मोठी परवड होती. हे काम शाळा बंद तर पाडली, पाडून टाकली, परंतु शाळेला नवीन शाळेला मंजुरी नव्हती, कुठला काम पुढे सरकत नव्हतं. आणि त्यामुळे या भागामधले शिवाजी म्हस्के, प्रवीण माळवे असे अनेक जे इथले सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी महानगरपालिकेकडे पाठपुरावा करायला सुरुवात केली, पत्रव्यवहार करायला सुरुवात केली. पण महानगरपालिका काही त्यांना दाद देत नव्हती. आश्वासनं मिळत होती की आम्ही करतोय, पुढील शैक्षणिक वर्षामध्ये शाळा सुरू करणार आहोत, काम होऊन जाईल, प्लॅन मंजूर झालेला आहे, असंच वेगवेगळी कारणं त्यांना सांगितली जायची. या विषयांमध्ये ज्या वेळेला कायद्याने बघा लोक चळवळीने उडी घेतली, त्यानंतर मग महानगरपालिकेचं प्रशासन जरा हलायला लागलं आणि त्याच्यानंतर जो प्लॅन मंजूर होता त्याचं टेंडर निघालं आणि मुंगीच्या पावलाने का होईना शाळा उभी राहिली. आणि आज ती शाळा तुम्हाला इथे तयार अवस्थेमध्ये दिसते आहे. परंतु हे जे लॉक तुम्हाला जे दिसतंय, हे लॉक हे शाळा बंद आहे सुटली म्हणून नाहीये, या नवीन इमारतीचं अजून उद्घाटन झालेलं नाहीये. सगळ्या महाराष्ट्रामध्ये 16 जूनला नवीन शैक्षणिक वर्ष सुरू झालेलं आहे, पण ह्या नवीन बनलेल्या शाळेमध्ये अजूनही मुलं इथे आलेली नाहीयेत, या नवीन इमारतीचं तोंड त्यांनी बघितलेलं नाहीये, इथले वर्ग कसे आहेत, नवीन वर्गांमध्ये नवीन बाक काही या मुलांच्या अजून वाट्याला आलेलं नाहीये. त्याचं कारण असं आहे की शाळेचं उद्घाटन झालेलं नाही.
खेमानीमधील अमरधाम चौकातील या आपली महानगरपालिकेची शाळा लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे मराठी शाळा क्रमांक 24 व तसेच लीला शहा हिंदी माध्यमाची शाळा क्रमांक 18 या शाळेला जवळपास गेल्या 8 वर्षापूर्वी म्हणजे 2017चे जे निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि शाळा विकासाचं नाव तर सोडून द्या, पण शाळा पुनर्निर्माण करण्याच्या नावाखाली ती पूर्णतः निष्कासित करण्यात आली. मग आम्हाला वाटले ही शाळा आत्ता चालू होईल, पुढे चालू होईल. या आसपासच्या ज्या पंचक्रोशीमधील ज्या विद्यार्थी आहेत गोरगरीब, ज्यांनी इथे शाळेमध्ये शिक्षणाचे धडे गिरवले, ती शाळा भाडे तत्वावर या समोरील SCS शाळेमध्ये त्यांची शाळा सुरू करण्यात आली. मग जवळपास शाळा सुरू होत नाही म्हणून मी झालो, तसेच माझे सहकारी शिवाजी म्हस्के, आणखी आमच्यामधील बऱ्याच संघटनांनी आम्हाला या शाळा निर्माण करण्यासाठी सहकार्य केले.
या शाळेचा आम्ही खूप पाठपुरावा केला महानगरपालिकेशी, पण महानगरपालिका या शाळेवरती जसं पाहिजे तसं आम्हाला सहकार्य करत नव्हती. आम्ही खूप स्वाक्षरी मोहीम घेतली, शाळेबद्दल आंदोलन केले, उपोषणे केले, परंतु महानगरपालिका सारखं आम्हाला आश्वासन द्यायची की शाळा बनेल बनेल बनेल. तर आम्ही आमचे जे कार्यकर्ते आहेत तुषार मस्के, प्रवीण माळवे, अजून गवळी साहेब, असे खूप कार्यकर्ते म्हणून आम्ही संजय खरात उपोषण केले आणि स्वाक्षरी मोहीम करून या शाळेसाठी आम्ही खूप पाठपुरावा केला.
मग नंतर कायद्याने वागा लोक चळवळीचे आपले संस्थापक अध्यक्ष राजसाहेब असरोंडकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी आमची भेट जमीर लेंगरेकर साहेबांसोबत घडून दिली आणि खरं म्हणजे तेव्हापासून शाळेच्या निर्माण कार्याला मोठ्याने वेग आला. त्यामध्ये सामाजिक कार्यकर्ते आपले शिवाजी रगडे असतील व वंचित बहुजन आघाडी असेल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांनी सुद्धा याच्यामध्ये पाठपुरावा केला. आणि आता इतक्या संघर्षाला ज्या वेळेस खरोखर जेव्हा ही फळाला आलं, आज शाळा निर्माण होऊन जवळपास महिना लोटून गेलेला आहे, पण आज तुम्ही पाहू शकता या शाळेला आणखीन टाळा आहे.
नेत्यांना वेळ नाहीये, मंत्र्या संत्र्यांना वेळ नाहीये आणि त्यांच्या वेळेनुसार जेव्हा या शालेय इमारतीचं उद्घाटन होणार त्यानंतर विद्यार्थ्यांच्या वाट्याला ही शाळा येणार, त्यानंतर पालकांना हायसं वाटणार. याला अजून किती दिवस लागतील, किती महिने लागतील हे कोणाला माहीत नाहीये. परंतु याच्यातून एक गोष्ट काय सिद्ध होते, राज्य सरकार असो की उल्हासनगर महानगरपालिका म्हणजे राज्य सरकारचं पिल्लू, यांचं धोरण काय आहे? यांचं धोरण आयत्या कामांचं श्रेय घेणं. याच्या ह्या शाळेसाठी कार्यकर्ते राबलेले आहेत, इथे उघड्यावरती स्वाक्षर मोहिमा झालेल्या आहेत, महानगरपालिकेच्या समोर भर धोधो पावसामध्ये कार्यकर्ते, लहान लहान विद्यार्थी, मुलं, त्यांचे पालक हे उभे राहिलेले आहेत, शेकडो वेळा चकरा मारलेले आहेत, प्रचंड मनस्ताप भोगलेला आहे. परंतु श्रेय मात्र नेत्यांना घ्यायचंय आणि त्यांना ते जेव्हा यांची फीत कापणार त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना त्या शाळेचा लाभ मिळणार. भले ती 16 तारीख उलटून जाऊ. आता जवळजवळ 15 दिवस ह्या शैक्षणिक वर्ष सुरू झालेल्या होत आलेले आहेत, परंतु शाळेची सुरुवात झालेली नाहीये. शाळेला अजूनही लॉक आहे. ही उदासीनता कशासाठी आहे? कारण ही महानगरपालिकेची शाळा आहे. इथला आजूबाजूचा जो गरीब जो वर्ग आहे तो इथे शिकणार आहे. तो मागास समाजातला वर्ग आहे. त्यांचे पालक बिचारे मोलमजुरी करणारे आहेत. ते या सत्तेविरोधामध्ये, यांच्या मोठ्या ताकदीविरोधामध्ये आवाज उठवू शकत नाहीत. अशा प्रकारचा सगळा हा दुबळा वर्ग असल्यामुळे त्या आपल्या विरुद्ध ते काय आवाज उठवणार? त्यामुळे जेव्हा मंत्र्या संत्र्यांना सवड मिळेल तेव्हा आपण त्या शाळेचं उद्घाटन करू आणि त्यानंतर मग मेहरबानी खातर ती मुलं तिथे त्यांना त्याचा लाभ मिळेल. असं एकंदरीत या सरकारचं धोरण आपल्याला दिसतं. ते राज्य सरकारचं धोरण आहे आणि तेच बेफिकीरचं धोरण हे उल्हासनगर महानगरपालिकेचं सुद्धा आहे. तुम्हाला कळलं का तुमची नवीन शाळा बनली आहे ती कुठे बनली आहे? मग कधी कधी जाणार तुम्ही त्या शाळेमध्ये? लवकर जाणार ना? जायचंय तुम्हाला ना? तुम्हाला बाहेर कंटाळा आला ना या शाळेत त्या शाळेत, आहे की नाही? तुम्ही कितवीपासून आहे तू या शाळेमध्ये?
मी पहिली.
पहिलीपासून आहे. अच्छा, तुम्ही सगळे पहिलीपासून आहे. मग तुम्ही सगळे आता वाट बघताय की नवीन शाळा बनायला पाहिजे. नवीन शाळा बनलेली आहे, आपण प्रयत्न करतोय की ती लवकरात लवकर चालू व्हायला पाहिजे, बरोबर की नाही? चला, तुम्हाला सदिच्छा माझ्या.